नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णा आजी ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काही दिवसापूर्वीच दुःखद निधन झालं. ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर मालिकेत पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार याबद्दल गेले काही दिवस सोशल मीडियावर चर्चा सुरू होत्या. अखेर ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांनी सुभेदारांच्या घरात नव्या पूर्णा आजीच्या रूपात एंट्री घेतली आहे. नवी पूर्णा आजी आली तरीही अभिनेत्री जुई गडकरी मात्र जुन्या पूर्णा आजीला विसरली नाही. या संदर्भाचा एक व्हिडिओ शेअर करत ती म्हणते, फायनली सुभेदारांच्या घरात पुन्हा एकदा पूर्णा आजीचं आगमन झालं आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहीत आहे, आपली आधीची पूर्णाजी दुर्दैवाने आपल्याला सोडून गेली, पण आता रोहिणीताई सेटवर आल्या आहेत. आता इथून पुढे मालिकेत काय घडणार, मालिकेची कथा कोणत्या वळणावर जाणार हे पाहण्यासाठी आम्ही सुद्धा तेवढेच उत्सुक आहोत. कारण ज्योतिताई अचानक आपल्याला सोडून गेली, त्यामुळे बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागल्या. आता पूर्णाजी सोबत सीन करायला आम्ही पुन्हा एकदा तयार आहोत. जुई पुढे म्हणाली, रोहिणीताई जेव्हा पूर्णाजीच्या गेटअपमध्ये आल्या तेव्हा मला ज्योतिताईंची खूप आठवण आली, कारण मी ज्योतिताईंच्या खूप जवळ होते, त्यांना नेहमीच चिकटून असायचे. रोहिणीताई जेव्हा पूर्णाजीच्या गेटअपमध्ये आल्या तेव्हा मला त्यांना घट्ट मिठी मारावीशी वाटली, पण मी स्वतःला सावरलं. त्यानंतर काही काळानंतर मी रोहिणीताईंना भेटले. अजूनही मला ज्योतिताईंची खूप आठवण येते, मी त्यांना अजिबात विसरले नाही. तर मंडळी, फायनली नव्या पूर्णाजीचं म्हणजे रोहिणी हट्टंगडी यांचं पूर्णाजीच्या रूपात मालिकेच्या सेटवर आगमन झालं आहे. तर नव्या पूर्णाजीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.